बावनबीर गावात देवी विसर्जन मिरवणुकीदरम्यान दगडफेक. केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी गावाला भेट देऊन घेतली परिस्थितीची सविस्तर पाहणी. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यातील बावनबीर गावात रविवारी सायंकाळी देवीच्या विसर्जन मिरवणुकीदरम्यान दोन गटामध्ये झालेल्या वादानंतर दगडफेक होऊन गावात तणावाचे वातावरण निर्माण झाले. या घटनेत सुमारे वीस ते पंचवीस जण जखमी झाल्याची माहिती असून पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत गावात संचारबंदी लागू केली. संपूर्ण गावात पोलिसांचा तगडा बंदोबस्त तैनात करण्यात आला. घटनेनंतर परिसरात शांतता प्रस्थापित व्हावी तसेच कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न उद्भवू नये म्हणून केंद्रीय मंत्री प्रतापराव जाधव यांनी आज बावनबीर गावाला भेट दिली. त्यांनी प्रत्यक्ष घटनास्थळाची पाहणी करून ग्रामस्थांशी संवाद साधला आणि घटनेची सविस्तर माहिती घेतली. यावेळी ग्रामस्थांनी घटनेचे तपशील, मिरवणुकीदरम्यान झालेली गोंधळाची परिस्थिती आणि पोलिसांच्या तत्काळ कारवाईबद्दल माहिती दिली. केंद्रीय मंत्री जाधव यांनी प्रशासनाला काटेकोरपणे काम करण्याचे निर्देश देत म्हटले की, गावातील शांतता आणि एकोपा अबाधित राहण्यासाठी सर्वांनी संयम पाळावा. समाजकंटक किंवा कोणतीही व्यक्ती गावात तणाव निर्माण करण्याचा प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर तात्काळ कठोर कारवाई करण्यात यावी. तसेच भावनिक वातावरण कोणतेही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांनी दक्षता घेण्याचे आदेश त्यांनी दिले. यावेळी बुलढाणा जिल्ह्याचे सहपालकमंत्री संजय सावकारे, अप्पर पोलीस अधीक्षक श्रेणिक लोढा, संग्रामपूर पोलीस ठाण्याचे ठाणेदार चंद्रकांत पाटील, शिवसेना जिल्हा प्रमुख शांताराम दाने, उपजिल्हा प्रमुख राहुल मारोडे, संतोष डिवरे, तालुका प्रमुख केशव थारकर, सुनील जुनारे, अजय पारसकर, युवा सेना उपजिल्हा प्रमुख अमोल मोधे, चेतन पाटील घिवे, श्याम आकोटकर यांच्यासह शिवसेना महायुतीचे पदाधिकारी आणि गावातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावात सध्या पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त असून परिस्थिती पूर्णपणे नियंत्रणात असल्याची माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. तसेच प्रशासनाकडून नागरिकांना शांतता व संयम राखण्याचे आवाहन करण्यात आले असून कोणत्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचेही आवाहन करण्यात आले आहे. युवा क्रांती न्यूजसाठी आकाश बोरसे, संग्रामपूर.